एकवीस जुलै दोन हजार चोवीस.
हा हा
आज पुन्हा रात्रीच्याला खूप पाऊस पडणार पुन्हा.
रात्रीच्याला?
हो, पूर्व विदर्भ जास्त राहील, पश्चिम विदर्भ पण जास्त राहणार.
हम्म हम्म.
म्हणजे तुमचा हिंगोली, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, बुलढाणा, जळगाव, उत्तर महाराष्ट्रात जास्त पाऊस राहील आता या तीन दिवसात, आता चोवीस तारखेपर्यंत.
हा हा. हम्म. हम्म हम्म हम्म. चोवीस तारखेपर्यंत. आणि त्याच्यानंतर?
पुन्हा सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस पुन्हा एकदा येईल पाऊस.
हो का?
म्हणजे जुलैमध्ये चांगला पाऊस आहे समजायचा.
आ, हो ना हो ना.
हो.
आ, बरेचसे हवामान तज्ञ म्हणत आहे की समोर आता खंड आहे समोरच्या महिन्यामध्ये, ऑगस्ट महिन्यामध्ये.
नाही, पुढच्या महिन्यात देखील आहे, आठ नऊ तारखेला पाऊस आहे. दोन पुढच्या महिन्यात तीन पाऊस पडणार आहेत.
हो का? मात्र खंड पडणार नाही.
नाही.
हा हा. आता हे पाऊस म्हटलं मराठवाड्यातले शेतकरी म्हणते की आमच्या इकडे साधारण पाऊस आहे, म्हणजे तिकडला पाऊस कसा राहणार?
इकडे सुद्धा ना रिमझिम चालू आहे, आज वाढेल इकडे पाऊस.
मराठवाड्यामध्ये?
हो, एकवीस, बावीस, तेवीस या तीन दिवसात पडेल चांगला.
हा हा. हो ना हो ना. आपल्या.
मराठवाड्यात बी पडेल आणि सातारा सांगलीकडे तर मुसळधारच चालू आहे तिकडे कोल्हापूरकडे.